1983 साली सांगलीच्या माननीय वसंतराव दादांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि महाराष्ट्र इंजिनियर्स घडवायला लागला. आणि याच दादांच्या वैभवशाली विचारांचा वारसा सांगणारं एक उत्कृष्ट इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या सांगलीत आहे आणि ते म्हणजे पीव्हीपीआयटी, अर्थातच पद्मभूषण वसंतराव दादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. याच कॉलेजची तुमच्या यशस्वी करिअरसाठी निवड करा. इथं mechanical, civil, instrumentation and control, chemical यासारख्या पारंपरिक अभियांत्रिकी शाखांबरोबरच कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, AI and data science, ENTC, electronics and computer यासारखे आधुनिक काळातील आधुनिक कोर्सेस उपलब्ध आहेत. सलग 42 वर्ष प्रगतीचा आलेख उंचावत नेणारे तज्ज्ञ अनुभवी प्राध्यापक इथं तुम्हाला शिकवतात. इथं आहेत सर्व ट्रेंडसाठी अद्ययावत प्रयोगशाळा, स्मार्ट क्लासरूम्स आणि आयआयटी मुंबईच्या मार्गदर्शनाखाली रोबोटिक लॅब, 31 एकरचा वायफाय ग्रीन कॅम्पस, सातत्यानं 100% प्लेसमेंट आणि नवोद्योजक घडवणारे इन्क्युबेशन सेंटर. देश तसंच राज्य पातळीवर टेक्निकल, सांस्कृतिक तसंच क्रीडा स्पर्धांमध्ये इथली मुलं भरघोस यश संपादन करतात. शासनाच्या सर्व शिष्यवृत्तीच्या सोबतच शेतकरी सभासदांच्या मुलांसाठी सभासद पाल्य शिष्यवृत्ती देखील इथं उपलब्ध आहे. डिग्री आणि डिप्लोमा प्रवेशासाठी संपर्क साधा डिस्प्लेवरच्या नंबरला. So friends, choose wisely, choose correctly, PVPIT.